ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाची बातमी. सासुरेत युवकाचा गोळीबारात मृत्यू, नर्तिकीच्या नादाला लागून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती. बार्शी तालुक्यातील सासुरे येथे एका युवकाने नर्तिकीच्या नादाला लागून गोळीबार केल्याची घटना घडली आहे. यामध्ये युवकाचा जागीच मृत्यू झाला असून हा खून आहे की आत्महत्या याबाबतचा तपास पोलीस यंत्रणा करत आहे. यातील मयत युवकाचे नाव गोविंद जगन्नाथ बर्गे, वय 38 असे असून दैठण, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे. दरम्यान गोळीबार झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली असून घटनास्थळी बार्शीचे उपविभागीय अधिकारी अशोक सायकर यांच्यासह वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांची टीम दाखल झाली आहे. याबाबतची घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गेवराई तालुक्यातील दैठण येथील रहिवासी असलेले गोविंद जगन्नाथ बर्गे हे प्लॉटिंगचा व्यवसाय करतात. चांगला व्यवसायात जम बसलेला असतानाच त्यांचा संपर्क पारगाव थिएटरमधील नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी आला. त्यानंतर दोघांची जवळीक वाढली आणि एकमेकांनी प्रेमाच्या अनाबाका घेतल्या. दरम्यान या काळात गोविंद बर्गे यांनी सोन्या नाण्यासह मागील काही दिवसांपूर्वी सुमारे 1.75 लाख रुपयांचा एक मोबाईल देखील तिला घेऊन दिला. असे असतानाच दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झाले. याचा समेट घडवण्यासाठी गोविंद बार्शी तालुक्यातील सासुरी येथे त्यांची सोनेट या चारचाकी गाडीमधून सोमवारी मध्यरात्री मुलीच्या घरी दाखल झाले. मात्र सकाळी वैराग पोलिसांना कळाले की काळ्या रंगाची गाडी त्यांच्या घरासमोर उभी आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता त्यांना एक युवक गाडीमध्येच मृतावस्थेत पडल्याचे दिसून आले. गाडीमध्येच एक पिस्टल आढळून आले असून या पिस्टलनेच डोक्यावर गोळी घालून आत्महत्या केली असावी असा प्रथम अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मात्र घटनास्थळी काही गोष्टी पोलिसांना संशयास्पद आढळल्या असून हा खून आहे का याची देखील पडताळणी ते करत आहेत.